एका व्हिडिओवरून काही बायकांनी मला खूपच जज केलं. म्हणजे त्यांना वाटलं मी पुरुषांचं समर्थन करते, मी पुरुषांच्या बाजूने बोलते किंवा पुरुषांना मी जास्त महत्त्व देते असं. तर तो व्हिडिओ काय आहे तो तुम्हाला इथं खाली टॅग करेन, तुम्ही नक्कीच बघा. तर पुरुषांबद्दल चांगलं बोलल्यानंतर का वाईट वाटतं, का त्रास होतो लोकांना मला कळत नाही. आणि बायकांबद्दल फक्त चांगलं बोलावं असं काही नेम नाही आहे, म्हणजे ठरलेलं नाही आहे. मला तरी वाटतं की जे चांगलं आहे ते चांगलंच बोलावं. आणि माझ्या वडिलांनंतर माझ्या भावानं माझ्या घरची जबाबदारी घेतली, माझ्या आईची जबाबदारी घेतली, आम्हा बहिणींची जबाबदारी घेतली माझ्या दोन्ही भावांनी. त्यामुळे मला वाटतं कुठेतरी की खरंच एखादा मुलगा असला की आम्ही मुली आमच्या संसारात निवांतपणे नांदू शकतो आहे. आम्हाला टेन्शन नसतं मागच्या गोष्टींचं, आमची आई कशी आहे, वडिलांनंतर आमचं म्हणजे आईनंतर वडील कसे आहेत किंवा वडिलांनंतर आई कशी आहे किंवा काय याचं टेन्शन नसतं. आम्ही आमच्या संसारामध्ये सुखात राहू शकतो, आनंदात राहू शकतो, ते फक्त भावामुळे. ते भावाने जबाबदारी घेतलेली असते आई वडिलांची म्हणून. तर ज्यांना भाऊ नाही आहे त्यांच्याविषयी मी काहीच बोलत नाही आहे. तर त्यांनी मुलीने आपल्या आईवडिलांची जबाबदारी नक्कीच घेतली असेल, पण त्यामुळं तुम्ही प्रत्येक पुरुषाला वाईट म्हणू शकत नाही असं मला तरी वाटते.